आता आपण नवीन संत्र्याची केली आहे लागवड. लागवड केल्याच्या नंतर ह्या गड्डा पोंगे किती, हा एक हात म्हणजे अर्धा हात गड्डा आहे. अर्धा हात गड्डा म्हणजे काहून की झाड मोठं झाल्यावर पडणार नाही, त्याच्यासाठी गड्डा जास्तीत जास्त मोठा पाहिजे. आता ह्या जे मुळ्या दिसते ह्या पुऱ्या तुम्ही कापून घ्या, नाही तर बुरशीनाशक चढन. आता ह्या पोंगे रुंदी पहा, इतकं मोजा आणि एवढा गड्डा करा, हे पाहू शकता. आणि हे जे 2 वर्षाचं हे झाड मी उकरून फेकलेलं आहे, याचा अर्थ काहीच नाही, कारण का आपल्या गड्ड्यात होते गोटे, त्याच्याने याची वाढ झाली नाही. हे आता मी फेकून दिलं. आता याच्या याच्या आता आणि आपण पाहू की आता नवीन हे पाहून घ्या, नवीन आपण पनीर घेतलेली आहे मोसंबीची. इथं याले जायवटा पहा किती मोठा आहे, कारण तुम्ही जायवटा जास्तीत जास्त घेत जा. जायवटा जास्त राहिला तर झाड लवकर लागते, नाही तर लागणार नाही. ह्या डोळा पोंग्या किती मोठा आहे. हे पनीर आहे सातबुडी वारम, वारमचा डोळा पोंग्या किती मस्त आहे. आणि लावायचं असेल झाड तर पहिले बारीक माती टाका, हे पाहून घ्या, बारीक माती टाका आणि काडी कचरा टाकू नका, त्याच्यानं बुरशी चढते. हे पाहू शकता, बारीक माती आम्ही ना टाकलेली आहे. आता आता याच्यानंतर हे तुम्ही ठोकं ढेकलं टाकू शकता वरतून, त्याला काही फरक पडत नाही. फक्त काळ्या गिड्या काही टाकू नका, म्हणजे बुरशी चढण्याचा कारण राहत नाही. हे पाहू शकता, झाडही सारखं करू शकता तुम्ही. हे झाड पद्धतशीर आणि डोळा ह्या भागाचा करायचा असा उलट्या भागाचा. आता हे पाहून घ्या, काळी गिळी काहीच नाही ठेवायची. हे पाहू शकता, हे असं पद्धतशीर लावायचं आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा. हे पाहून घ्या, ह्या पनीरचा डोळा पाहून घ्या किती वरता आलेला आहे. अशा पद्धतीचं झाड लावा, तुमचं झाड कधी घसरणार नाही. आणि मेन म्हणजे तुम्ही झाडं लावान तर नांगरटी करून लावायचं, नाही तर झाडाची वाढ होत नाही. हे पाहू शकता, ह्या पनीरचा डोळा पाहून घ्या किती मोठा डोळा आहे आणि एक नंबर पनीर आहे, 100% फुटणारी पनीरी आहे ही आपली मोसंबीची लागवड. आता हे पाहून घ्या, ह्या मोसंबीच्या पानावर कोणताही रोग दिसत नाही. आणि मेन मुद्दा म्हणजे तुम्ही झाडं मोसंबीची लावा तर बुरशीनाशकचं पावडर अंदर टाकून देजा.